गावागावात जायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना आपली भूमिका समजून सांग-, सांगितली पाहिजे. नुकत्याच पावसामुळे शेतकरीच नाही तर अकोला महानगरामध्ये टोंगळाभर कमरेभर पाणी साचलं. ज्यांना वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष खासदार केलं, ज्यांना वीस वीस पंचवीस वर्ष आमदार केलं, ते रस्त्यावर यायला तयार नाही आहे. आपल्या वस्त्यांमध्ये, मध्यमवर्गीयांच्या वस्त्यांमध्ये डोक्यावर पाणी आलं तरी आम्ही बोलायला तयार नाही आहे. मला असं वाटतंय की या धम्मचक्र दिनाच्या निमित्ताने आपण हे प्रण घेतला पाहिजे की आमच्या सोयीच्या भूमिका कोणी घेत नसेल, आमचे प्रश्न कोणी हाताळत नसेल, त्याला याच्या पुढे थारा न देता बाळासाहेबांनी जी भूमिका घेतली ती भूमिका मतदारांपर्यंत घेऊन जाऊन आपण आपली भूमिका मांडायला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की येत्या महानगर, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आपण सर्व पक्षाची भूमिका घेऊन वाटचाल करून पक्षाला यश मिळवून देण्यामध्ये कुठे कमी पडणार नाही, इतकी आपल्याला विनंती करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर अशोक भाऊ सोनवणे यांना विनंती केली, त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. आज या धम्म मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक, प्रमुख आकर्षक आकर्षण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मानाचा मुजरा करतो. मातोश्रींना मानाचा जय भीम करतो. युवकांची प्रेरणास्थान सुजात दादांना सुद्धा जय भीम करतो. या धम्म मेळाव्याचे सन्माननीय अध्यक्ष P G Wankhede sir, U J Borale sir, सर्व व्यासपीठ समोर बसलेले भंतेजींना पंचांग प्रणाम करतो व तमाम माझ्या बंधू भगिनींना माना सन्मानाचा जय भीम करतो. जय भीम. ह्या अकोला जिल्ह्याचा इतिहास आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरण पर पवित्र चरणस्पर्शानं पवित्र झालेली भूमी आहे. इथं भैयासाहेब आलेले आहेत, मीराताई आंबेडकर आलेली आहे आलेले आहेत. त्या त्यानंतर बाळासाहेब आंबेडकर, भीमरावजी आंबेडकर, मीराताई, अंजलीताई आंबेडकर आणि सुजातदादा आंबेडकर, या आंबेडकर घराण्याचं एक एक पाऊल या पंचकुशीतील प्रत्येक गावामध्ये पडलेलं आहे आणि ते पवित्र झालेलं आहे. हा पहिला दीक्षा नागपूरला झाली बाबासाहेबांच्या उपस्थितीमध्ये.
दुसरी दीक्षा घेतली चंद्रपूरला आणि तिसरी दीक्षा झाली या अकोला जिल्ह्याच्या पवित्र भूमीमध्ये. पाच हजार लोकांनी दीक्षा घेतली होती, त्याची दखल बाबासाहेबांनी घेतली. बाबासाहेबांनी पत्र पाठवलं की छान कार्यक्रम केला. इतकी पवित्र भूमी या अकोल्याची, सोन्यासारखी लोक आहेत आणि आंबेडकर घराण्याला इमानानं स्वीकार करणारी जनता आहे. या पदाधिकाऱ्यांचा त्याग, यांचं बलिदान आणि यांची काम करण्याची पद्धत, याच्यामुळे अकोला जिल्हा हा बाळासाहेब आंबेडकरांचा बालेकिल्ला आहे. असाच बालेकिल्ला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही निर्माण केला पाहिजे, असा आदर्श आम्ही घेतला पाहिजे. एकशे चार वर्षाचा इतिहास आहे अकोल्याचा, एकशे चार वर्षाचा इतिहास आहे. अकोला पॅटर्न राजेंद्र भाऊ पातोळींनी जे पुस्तक लिहिलं, म्हणजे प्रकाशन सोहळा केला, तिथे बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर, चार आंबेडकर परिवाराच्या उपस्थितीमध्ये आणि महाराष्ट्राच्या पदाधिकाऱ्यासमोर हा प्रकाशन सोहळा झाला. राजेंद्र भाऊ, तुमच्या जीवाचं सोनं झालेलं आहे, तुमचं शंभर टक्के सोनं झालेलं आहे, आपल्या कामाची दखल घेतलेली आहे. अकोल्याच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं सोनं केलेलं आपण ना, आम्ही सुद्धा याची दखल घेतलेली आहे की आपण बारीक चिरीक गोष्टी, लहान लहान ज्या प्रसंग आहेत त्याची सविस्तर मांडणी केली. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी अकोला पॅटर्न हे पुस्तक घेतलं पाहिजे, त्याचं वाचन केलं पाहिजे आणि त्याच पद्धतीनं आम्ही काम केलं पाहिजे. सगळ्यांना धम्मचक्र परिवर्तक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना माना सन्मानाचा जय भीम करतो. शेवटचा घास आणि शेवटचा श्वास फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर आणि फक्त आंबेडकर कुटुंबाला सोबत राहीन. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद साहेब. यानंतर युजी बोराडे सरांना विनंती आहे की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन करतो. संस्थेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला त्रिवार वंदन करतो. संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षिका महाउपासिका ममता सागर आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या गेल्या सत्तेचाळीस वर्षापासून सुरू असलेल्या धम्मकार्याला त्रिवार वंदन करतो. आज आपल्या ठिकाणी उपस्थित श्रद्धास्थान आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर यांच्या कार्याला सुद्धा मी त्रिवार वंदन करतो. या ठिकाणी जे हजारो या ठिकाणी लोक उपस्थित आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की कालच दीक्षाभूमी नागपूर या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं त्या स्तूपामध्ये जाऊन दोन्ही महामानवांना वंदन वंदन केलं आणि सैनिकांनी त्या ठिकाणी मानवंदना दिली. हे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं एक ऐतिहासिक घटना होती. मी काल त्या ठिकाणी नागपूरला असताना त्या स्तूपामध्ये ज्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या नावावर ती जमीन आहे ती भारतीय बौद्ध महासभेला मिळाली आणि स्मारक समिती बरखास्त करावी अशा प्रकारे मी प्रयत्न करीत आहोत. आदरणीय भीमराव साहेब आंबेडकरच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना आदेश आहे की अकोला पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे. वंचित व बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी यांनी ज्याप्रमाणे अकोला पॅटर्न हा सत्ताधारी येण्याकरता कार्यशील आहे, ज्याला म्हणतात ना या ठिकाणी या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद असो, नगर महानगरपालिका असो किंवा विधानसभा असो, एका ते हातात हात घालून या ठिकाणी कार्य करतात. मी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे सध्या पदाधिकारी असलेलो समते साहित्य सैनिक असो त्यांना सांगू इच्छितो की आदरणीय भीमराव आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे आपण सर्वांनी वंचित आघाडीच्या पदाधिकाऱ्यांशी समन्वय साधून त्यांच्याशी संपर्क साधून हा बाबासाहेबांच्या आंबेडकरांचे हात आणि आंबेडकर घराण्याला चांगल्या चांगल्या राजकीय सत्ता मिळवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण अग्रे कटिबद्ध आहोत. त्या दृष्टीने वाटचाल कराल. जे कोणी चुकीच्या मार्गाने जाईल, जे कोणी कोणाचे लाचारी सभेत त्यांचा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष नात्यानं मी सांगू इच्छितो की त्यांची भारतीय बौद्ध महासभेचे गैर केला जाणार नाही. या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तनाच्या एकोणसत्तरव्या दिनानिमित्त सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर अरुंधतीताई शिरसाट यांना विनंती आहे की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व परिवर्तनवादी चळवळीच्या महामानवांना विनम्र अभिवादन करते. आजच्या या धम्ममेळाव्यासाठी आमचे मार्गदर्शक, आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर आणि सर्व विचारमंच उपस्थित धम्मावर प्रेम करणारा आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारा जनसमुदाय, गेल्या बेचाळीस वर्षापासून हा सोहळा आपण साजरा करतो आहोत.
ज्या महामानवांनी आम्हाला धम्माचं शिक्षण दिलं, माणूस म्हणून जगायला शिकवलं, आमचे अधिकार आम्हाला दिले, त्या महामानवांना आजच्या दिवशी आम्ही वंदना देत असतो. मला असं वाटतं इथे उपस्थित सर्व जनसमुदाय हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. येणारा प्रत्येक काळ आपल्यासाठी राजकीय धोका निर्माण करतो आहे, धार्मिक धोका निर्माण करतोय आणि सामाजिकही धोका निर्माण करतो आहे. आणि या धोक्यावर मात करायची असेल तर एक आणि एक फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी याच्याशिवाय पर्याय नाहीये. आणि त्यासाठी आपल्याला ही लढाई जिवंत ठेवणं गरजेची आहे. ही लढाई जिवंत ठेवली तरच आपण माणूस म्हणून जागू शकू, नाहीतर आजचा ही दिवस हा आपला राहिलेला नाहीये, लक्षात घ्या. पण पुढचे दिवस जर आम्हाला मागचे दिवस आठवायचे नसतील तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. एक अकोला महानगराला खुशखबरी देते. दोन दिवसापूर्वी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा जी मुलाखत झाली त्याचा धाक म्हणून अकोलाकरांना वंचित बहुजन आघाडीने आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दोन दिवसांनंतरचं पाणी मान्य केलेलं आहे. आयुक्तांनी दोन दिवसानंतर पाणी सोडणं सुरू केलेलं आहे. जर आपण सत्तेत आलो तर निश्चित हा पाणी पुरवठा अकोलेकरांना रोजच मिळणार आहे. आणि तोंडचं पाणी पळवणाऱ्यांनी ज्या प्रण बांधलेला आहे त्यांच्या तोंडचं पाणी पळायला सुरुवात झाली आहे. मी आपल्याला सगळ्यांना या प्रसंगी विनंती करते की हा लढा असाच कायम ठेवू आणि वंचित बहुजन आघाडीचे हात मजबूत करू आणि आम्हाला जो धम्माचा मार्ग दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांनी त्या मार्गावर चालून आम्ही हे सर्व मिळवू. धन्यवाद. जय भीम. आपल्याला सगळ्यांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. परत एकदा मानाचा जय भीम.
धन्यवाद ताई. आज येथे उपस्थित सर्व बौद्ध बांधवांना मी विनंती करतो, भारतीय बौद्ध महासभेचा अकोला जिल्ह्याचा महासचिव या नात्यानं महाबोधी विहार आंदोलना या ठिकाणी जोरात सहभागी होण्यासाठी आपल्यासाठी महाबोधी विहार मुक्त करायचा आहे ना? आवाज येऊ द्या. मुक्त जर करायचं असेल, हो, सर्वांना जर महाबोधी विहार मुक्त करायचं असेल हात वर करा. सर्वांनी उभं राहायचं आहे, माझ्यासोबत संकल्प करायचा आहे. सर्वांनी उभं राहा. मी सर्वांना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं, अकोला जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आवाहन करतो, सर्वांनी उभं राहा. महाबोधी विहार मुक्त करायचं आहे ना? आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. माझ्या पाठी तुम्ही म्हणाल काय? मी सर्वांना विनंती करतो की माझ्या पाठी म्हणायचं आहे, दोन्ही हात वर करा. मी बुद्धाच्या अष्टांगिक मार्गाचे पालन करीन.
मी बुद्धांनी दिलेल्या पारामितांचे पालन करीन. मी बुद्ध आणि धम्माचे सिद्धांत, शिक्षण यांचा प्रसार प्रचार करीन. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर चालेन आणि त्यांच्या विचारांचा प्रचार करेन. मी कोणत्याही गैर आंबेडकरवादी मार्गावर मी कोणत्याही गैर आंबेडकरवादी पक्षांना पाठिंबा देणार नाही आणि त्यांना साथही देणार नाही. जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. यानंतर युवकांचे आयकॉन सुजातदादा आंबेडकर या आपल्या ठिकाणी व्यक्त करणार आहे. सुजातदादा आंबेडकर आगे बढ़ो, सुजातदादा आंबेडकर आगे बढ़ो, सुजातदादा आंबेडकर आगे बढ़ो. सुजातदादांना विनंती आहे की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
एकटे बॉस सिर्फ एक. हॅलो हॅलो, मागच्या लोकांना शेवटपर्यंत माझा आवाज येतोय? मागच्या लोकांनी हात वर करून दाखवा, तुम्हाला आवाज येतोय की नाही? जर शेवटपर्यंत आवाज येत असेल तर एका घोषणाने, एका नाऱ्याने आपण सुरुवात करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. समतेचे रुजार समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. तसेच मंचावर उपस्थित आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, सभेचे अध्यक्ष पी जी वानखडे साहेब, इथे उपस्थित भिक्खू संघ, माता भगिनी आणि ह्या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा मानाचा, प्रेमाचा, सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आपण बघितलं असेल भाषणामध्ये भाषण सुरू करताना आपण महामानवांचे नाव घेतो, त्यांना अभिवादन करतो आणि त्याच पद्धतीने प्रोटोकॉलनुसार मंचावरच्या मान्यवरांची सुद्धा नावं घेतो. पण आज मला आपल्या सर्वांसमोर काही वेगळी नावं घ्यायला आवडतील आणि ती नावे अशी आहेत.
शहीद रोहित वेमुला, पायल तडवी, विराज जगताप, अरविंद बनसोड, सागर शेजवळ, अक्षय भालेराव आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि इकडे तमाम तरुणांच्या वतीने आपल्याला एवढं सांगतो की वंचितांच्या पोरांवर, कोणत्याही वंचितांच्या पोरावरती परत ही वेळ येऊ नये ह्याच्यासाठी आम्ही सर्व लढत राहू आणि शेवटपर्यंत लढत राहू, ही आपल्या सर्वांसमोर उभे राहून गवाही देतो. आणि मित्रांनो, आपण जेव्हा या लढाईबद्दल बोलतो तर ती लढाई तलवारीची नाहीये. बाबासाहेबांनी आपल्याला लढायला शिकवलंय तलवारीनी नाही तर ते पेननी. ही लढाई बुद्धीची आहे आणि जितकीच ही लढाई बुद्धीची आहे, आपल्या डोक्याची आहे, तितकीच ही लढाई सांस्कृतिक आहे, सामाजिक आहे, राजकीय आहे आणि धार्मिक सुद्धा आहे. कारण मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनीच आपल्याला सांगितलं होतं की या भारत देशाची जी चळवळ आहे, या भारत देशामधला जो संघर्ष आहे तो विषमतावादी मनुची व्यवस्था आणि दुसऱ्या बाजूला समतावादी गौतम बुद्धांचे विचार ह्याच्यामधला एक संघर्ष आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर आपल्याला म्हणतात की आपल्याला भारत बुद्धमय करायचा आहे. पण भारत बुद्धमय करायचा आहे ह्याचा आपल्या सर्वांनी अर्थ समजून घेतला पाहिजे. ह्याचा अर्थ हे नाही होत की कागदपत्र सगळ्यांना बौद्ध करायचं. ह्याचा अर्थ होत हे पण होत नाही की शेवटच्या माणसाला दीक्षा द्यायची. याचा अर्थ एवढाच होतो की आपल्याला गौतम बुद्धांचे विचार हे शेवटच्या माणसापर्यंत पोचवायचे आहेत आणि त्याला शांतीचा आणि समतेचा संदेश हा गौतम बुद्धांचा आपण जर शेवटच्या माणसापर्यंत पोचवू शकलो तर आपण बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत हा बौद्धमय करू शकू, एवढं आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. मी सुरुवातीला जी नावं घेतली आपल्या सर्वांना माहिती असेल ते कोण आहेत, पण आपल्याला जर नसेल माहिती ही लोक कोण आहेत तर आपल्याला थोडक्यात सांगतो की दलित, बहुजन, आदिवासी, वंचित समूहातनं आलेली ही तरुण होती. हे अतिशय हुशार पोरं होती. गेल्या दहा वर्षात वेगवेगळ्या कारणांनी या दहा पोरांचा या पोरांचा जीव घेतला होता इकडच्या जातीवाद्यांनी. पण आपण हे नका विसरू की ही पोरं अतिशय हुशार होती, शिक्षण घेत होते, उच्च शिक्षण घेत होते, बरेचसे लोक याच्यामधले पदवीधर होते, पण त्यांची प्रगती आणि त्यांची शिक्षणामुळे झालेली तरक्की इकडच्या जातीवाद्यांच्या डोळ्यामध्ये खुपली म्हणून त्यांचा खून केला, हे आपण विसरू नका. वेगवेगळ्या कारणांमुळे मारलं. Doctor Rohit Vemula P H D student होते, हैदराबाद युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत होते.
तिकडचा A S A Ambedkarite student असोसिएशनची त्यांनी सत्ता स्थापन केली होती आणि ते तिकडच्या एबीव्हीपीला खुपलं होतं. खोटे पत्र देऊन, खो मंत्र्यांकडनं खासदारांकडनं खोटे पत्र आणून त्यांनी रोहित वेमुलाची ऍडमिशन बंद करवली, स्कॉलरशिप बंद करवली आणि त्यामुळे रोहित वेमुलांना आत्महत्या करायला भाग पडलं. दुसऱ्या बाजूला पायल तडवी एमबीबीएस केलं होतं, पोस्ट ग्रॅज्युएटचं शिक्षण घेत होत्या मुंबईमध्ये, आदिवासी समाजातनं येत होत्या. आजूबाजूच्या जातीवाद्यांनी त्यांना मेंटल टॉर्चर केलं, जातीवादक वागणूक दिली आणि त्यांना आत्महत्या करायला भाग पडलं. विराज जगताप तसेच नितीन आगे, आंतरजातीय प्रेम होतं ह्या आरोपाखाली या दोघांना इकडच्या जातीवाद्यांनी जीवे मारलं. नितीन आगे पंधरा वर्षाचे होते, दहावीचे विद्यार्थी होते आणि नुकतंच अहमदनगर कोर्टनी त्यांच्या सगळ्या आरोपींना बळी केले. आणि ह्याच्यामुळे हा प्रश्न उपस्थित होतो की नितीन आगेंचे आरोपीच नव्हते तर नितीन आगेंना मारलं कोणी? त्याचबरोबर सागर शेजवळ आपल्याला माहिती होतं, शिर्डीमधलं प्रकरण होतं. डॉक्टर बाबासाहेबांची रिंगटोन होती त्यांच्या फोनवर आणि फक्त डॉक्टर बाबासाहेबांची रिंगटोन इकडच्या प्रास्तापितांसमोर, जातीवाद्यांसमोर वाजली म्हणून त्याला जीवे मारलं, मोटरसायकलवरती टाकून गावाच्या बाहेर नेऊन टॉर्चर करून मारलं. अरविंद बनसोड नागपूर काटोलचे होते, त्यांनी त्यांच्या गावामध्ये जातीवाद्यांच्या विरुद्ध एक बंड पुकारला म्हणून ते ज्या पेट्रोल पंपवरनं काम करत होते त्या पेट्रोल पंपवरनं त्यांना रात्री उचललं आणि त्यांना जीवे मारण्यात आलं. आणि दुसऱ्या बाजूला अक्षय भालेराव, अक्षय भालेराव हे नांदेड बोंदारमध्ये राहणारे होते, त्यांनी त्यांच्या गावामध्ये पहिली जयंती काढली बाबासाहेबांची म्हणून त्यांना मारण्यात आलं. अरविंद बनसोड आणि अक्षय भालेराव हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते, साथीदार होते आमचे. आणि तसेच आपल्या सर्वांना परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशींची काय घटना होती माहिती होती. सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजाचे होते, पण जरी ते वडार समाजाचे होते, सोमनाथ सूर्यवंशी एक सच्चे आंबेडकरवादी होते हे तुम्ही विसरू नका मित्रांनो. जेव्हा बाबासाहेबांची पुतळ्याची विटंबना झाली, जेव्हा संविधानाचा प्रत तिकडे तोडलं, तेव्हा एका आंदोलकाच्या भूमिकेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी आले आणि आंदोलन करायला धावून आले. तेव्हा त्यांनी पोलिसांनी त्यांना उचललं, लॉकअपमध्ये टाकलं, टॉर्चर केलं, बेदम मारलं आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, आता आपण एक समजून घेतलं पाहिजे की सोमनाथ सूर्यवंशी जरीही वडार समाजामधनं आले असले, त्यांना बाबासाहेबांचे विचार पटले होते, त्यांना बाबासाहेबांचा मार्ग पटला होता, म्हणून ते एल एल बीचं शिक्षण घेत होते, स्वतःचं उच्च शिक्षण कंप्लीट करत होते आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचं काम करत होते.
पण ह्या लोकांमध्ये एकच गोष्ट कॉमन आहे मित्रांनो, एकच गोष्ट कॉमन आहे की हे सगळे विद्यार्थी हुशार होते, उच्च शिक्षण घेत होते आणि शिक्षणाच्या मार्फत आरक्षणाच्या जोरावरती स्वतःची तरक्की आणि प्रगती आणि विकास करत होते. आणि हाच विकास इकडच्या जातीवाद्यांना खुपला आणि म्हणून त्यांनी या सर्वांना म्हणून त्यांनी या सर्वांना जीवे मारलं. आणि मित्रांनो, तुम्ही यांचं कट कारस्थान लक्षात ठेवा. आपल्यातला एक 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 मारणं ह्यांना सोपं नाहीये, म्हणून हे आपली प्रगतीची पायरी बंद करून टाकणार आहेत, विकासाचा रस्ता बंद करून टाकणार आहेत. आणि म्हणून आज आपल्याला एवढ्या मोठ्या परिस्थितीत आरक्षण बंद होणार या बाता ऐकायला लागतात. आणि मित्रांनो, जर ह्यांनी आरक्षण बंद केलं तर आपल्या विकासाची शिडी, आपल्या प्रगतीचा मार्ग आणि आपल्या विकासाचा मार्ग हा कायमस्वरूपी बंद होतो, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये सगळे एकत्र आहेत, बीजेपी वाले आहेत, आर एस एस वाले आहेत, धारकरी आहेत, अर्धे चड्डी वाले आहेत, काँग्रेस वाले आहेत, राष्ट्रवादी वाले आहेत, सगळे नागनाथ सापनाथ लोक एक होतात आणि सगळे आरक्षणाच्या विरुद्ध एक होतात. आणि तुम्हाला थोडक्यात सांगतो हे आरक्षणाचं होणार कसं आहे गणित. आता तुम्हाला सोपा मुद्दा सांगतो की अमेरिकेमध्ये एक एच वन बी व्हिसा म्हणून एक प्रकार असतो. जे नोकरीला जातात, जे शिक्षणाला जातात त्यांना एच वन बी व्हिसा मिळतो. पुढच्या वर्षीपासून एच वन बी व्हिसा रद्द होतोय आणि सगळ्या अमेरिकेतल्या एन आर आयला परत तात्या ट्रम्प भारतात पाठवून देणार आहे. आणि एकदा हे भारतीय परत आले तर आपले जे पंतप्रधान आहेत मोदी शेठ, त्यांना नोकऱ्या कुठनं देणार? आपलं आरक्षण बंद करून. आपलं आरक्षण बंद करून ज्या नोकऱ्या वाचणार आहेत, आपलं आरक्षण बंद करून ज्या शिक्षणाच्या सीटा वाचणार आहेत त्या ह्या एन आर आयना देणार आहेत. आणि त्याच्यासाठी आरक्षण बंद करायचं कट कारस्थान इथे या महाराष्ट्रामध्ये उभं झालंय, भारतामध्ये उभं झालंय. ही परिस्थिती आपल्या सर्वांना समजून घ्यायची मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये फक्त बीजेपी एकटे नाहीयेत, इकडचे सगळे प्रस्थापित एक होतात वंचितांना वंचित ठेवण्यासाठी आणि इकडच्या शोषितांना, वंचितांना, पीडितांना पुढे जाण्याचा मार्ग बंद करण्यासाठी हे सगळे प्रस्थापित एक होतात. आपल्याला अकोल्याचा इतिहास माहितीच आहे. जेव्हा जेव्हा वंचितची सत्ता येऊ इच्छिते, जेव्हा जेव्हा वंचितची सत्ता येते तेव्हा बरोबर सभागृहामध्ये भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सगळे एक होतात. आणि त्याच पद्धतीने इकडच्या वंचितांचं आरक्षण बंद करायला सुद्धा हे सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना एक झालेत. आणि म्हणूनच दोन आठवड्यापूर्वी अडाणींच्या एनडीटीव्ही वरती सुप्रियाताईंनी भाष्य करताना हे म्हटलं होतं की जातीवरचं आरक्षण रद्द करून ते आर्थिक निकषावरती आधारित केलं पाहिजे. पण मित्रांनो, आपण एक गोष्ट समजून घ्या, की आरक्षण जर उद्या बंद झालं तर ह्या सगळ्यांचं नुकसान होणार आहे. प्रस्थापितांचं प्रस्थापितांचं आरक्षण बंद झालं तर नुकसान होणार आहे का? काँग्रेसवाल्यांचं नुकसान होणार आहे? राहुल गांधी, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्या कुटुंबियांचं नुकसान होणार आहे आरक्षण बंद झालं तर? भाजपवाल्यांचं नुकसान होणार आहे? नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, अमित शाह यांचं नुकसान होणार आहे आरक्षण बंद झालं तर? राष्ट्रवादीवाले शरद पवार, सुप्रियाताई, अजितदादा यांचं काही नुकसान होणार आहे का आरक्षण बंद झालं तर? नुकसान कोणाचं होणार आहे? नुकसान कोणाचं होणार आहे? मग लढलं कोणी पाहिजे? मग लढलं कोणी पाहिजे? मित्रांनो, तुमच्या सर्वांसमोर इथे उभं राहून सांगतोय, मी मला स्वतःला आरक्षणाचा महत्व पटतो आणि आरक्षण वाचवण्यासाठी मी शेवटपर्यंत लढत राहील. माझ्याबरोबर कोणी आलं नाही आलं फरक नाही पडत, आरक्षण वाचवण्यासाठी शेवटच्या मिनिटापर्यंत लढत राहील. आता सांगा तुम्ही बरोबर आहात की नाही? बरोबर आहात की नाही? आणि मित्रांनो, आपल्या सर्वांसमोर बाता करणारे, डिंग्या करणारे खूप लोक येतात, लंब्या लंब्या बाता फेकून जातात, पण आपल्या सर्वांसाठी लढणारे लोक आपल्या सर्वांसमोर बसलेत. आपल्या सर्वांसाठी लढणारा नेता आपल्या सर्वांसमोर बसलाय. डिंग्या मारणारे लोक लय येतात, लय लंब्या लंब्या बाता फेकतात. आपण सर्वांनी बघितलंय, लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये सगळीकडे संविधान दाखवत निळा टी शर्ट घालून राहुल गांधी ठिकठिकाणी फिरत होते. पण भाई, नीला टी शर्ट पहना ये इंपॉर्टेंट नहीं है, वो नीले टी शर्ट के अंदर जनेऊ है, ये इंपॉर्टेंट है, ये मत भूलना भाई. आणि दुसऱ्या बाजूला आताच एक महिन्यापूर्वी मी एक राहुल गांधींची मुलाखत बघितली, जेव्हा ते वोट चोरीबद्दल बोलत होते. तिकडे त्यांना एका पत्रकारांनी विचारलं की तुम्ही मुद्दे मांडताय ते बरोबर आहे, पण तुमच्याकडे आकडेवारी नाही, तुमच्याकडे ठोस माहिती नाही आणि तुम्ही हा इश्यू घेऊन कोर्टात जाणार आहात का? राहुल गांधींचं ततबाबा झालं. राहुल गांधी म्हणाले,